नमस्कार शेतकरी मित्रांनो, केळी पिकाच्या प्लॉटवर आज आलेलो आहे आपण. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. शेतकरी मित्रांनो, अगोदर 3-19-19 आणि ह्युमिक ॲसिडची ड्रिंचिंग झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आता आपल्याला जे पोगे आहे, काही काही पोगे आपल्याला वाकडे दिसत आहे केळी पिकामध्ये. शेतकरी मित्रांनो, जे आता जो प्रॉब्लेम असतो केळी पिकामध्ये पोगे वाकडे होण्याचा, त्यासाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट 1000 खोडांना 7 किलो घ्यायचं आहे, युरिया 10 किलो घ्यायचा आहे, सिलिकॉन 500 ग्रॅम घ्यायचं आहे आणि बोरान येतं, बोरान हे आपल्याला 250 ग्रॅम असे सोडायचं आहे 1000 खोडाला. एवढं सोडल्यानंतर तुमचे जे पोगं वाकडे होत असतील तर ते सरळ होत असतात. कॅल्शियमची कमतरतेमुळे आपल्याला ही डेफिशियन्सी ही दिसत असते. शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीने जे खत नियोजन असतं किंवा पोगाभरणी नियोजन असतं हे आपण तात्काळ शेतकऱ्यांना कळवत असतो. तर शेतकरी मित्रांनो, पाण्याचं नियोजन हे आपल्याला चांगल्या प्रकारे करायचं आहे आणि पाहू शकता इथं ठिबकचंही चांगलं नियोजन केलं तर आपल्याला चांगल्या प्रकारे हे नियोजन आणि शेतकरी मित्रांनो, बेडचंही नियोजन आपल्याला महत्त्वाचं असतं. बेडचं नियोजन झाल्यानंतरच आपल्याला नडीवरून आतरून आपल्याला 6 ते 7 इंच नडी ही झाडापासून अशी दूर ठेवायची. शेतकरी मित्रांनो, काय असतं, जेव्हा पाणी हे सतत सतत झाडाच्या बुंद्याजवळ पडत असतं तर त्याच्यामुळे तिथं बुरशी इन्फेक्शन होण्याची संभावना जास्त असते. त्याच्यामुळे आपल्याला ही नडी अशी 6 ते 7 इंचावर झाडापासून लांबच ठेवायची. आणि त्याच्यानंतर आता भर करून घेणे हे पण गरजेचं असतं. झाडाला भर केल्यानंतर जे मुळा असतात या खालच्या दिशेने वाढत असतात, वरच्या दिशेने वाढत नाही. आणि त्यामुळे आणि शेतकरी मित्रांनो, जमलं तर 2 नळ्यांचा वापर केला मित्रांनो. आणि पोगा भरणी आपल्याला करून घ्यायची. पोगा भरणीमध्ये कॅल्शियम, त्याच्यानंतर ह्युमिक ॲसिड, त्याच्यानंतर आपल्याला थोडंफार सिलिकॉन वापरायचं आहे. अशा पद्धतीने पोगा भरणी केल्यानंतर अमिनो ॲसिडही वापरायचं आहे आपल्याला पोगा भरणीमध्ये. तर एखादी कीटकनाशक 20% क्लोरोही वापरू शकतो आपण. अशा पद्धतीने पोगा भरणी केल्यानंतर आपले पोगे हे पूर्ण प्रकारे फुलत असतात आणि आपल्याला सगळ्या पोगे हे खुलून आणि जे जे पोगे आपल्याला सरळ दिसत आहे आता शेतकरी मित्रांनो पाहू शकता, जर असे जे पोगे आता हे पोगे सांगताय आपल्याला की कमी आपल्याला यांची ग्रोथ चांगली चालू आहे बा, अशा पद्धतीने आपल्याला सांगत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने नियोजन केलं तर 100% आपले हे सगळे पोगे सरळ निघत असतात आणि चांगल्या प्रकारे केळीचा हा विकास होत असतो. धन्यवाद.